वादळ. कवितेचं नाव आहे वादळ. असे अचानक येते वादळ मोडून टाकत गाव. कोण कुठे तो असेल कैसा कुणास असते ठाव. कधी असे ते मानवनिर्मित, कधी असे कधी दडे ते असुर वृत्तीत, कधी देवाचा कोप होऊनी अस्मानातून राही बरसुनी. मोडून पडता उठण्याला मग मुळीच नसतो वाव. असे अचानक येते वादळ मोडून टाकत गाव. वादळ येते कधी नभातून, कधी ताऱ्यातून, वर्षत जाते धार झरझरती अशी बेभानून. त्या धारेचा तांडव हाची असतो स्थायी भाव. असे अचानक येते वादळ मोडून टाकत गाव. त्या वाऱ्याच्या वेगासंगे त्या वाऱ्याच्या वेगासंगे मोडून जाते मन माझे. अन अन त्या अन त्याच क्षणी अन स्मरण होते मला तुझे ते. त्या स्मरणाला काय देऊ मी तूच सांग ते नाव. असे अचानक येते वादळ मोडून टाकत गाव. वादळ असते बेमुरत ते वादळ असते बेमुरवत ते, पर्वा न कुणाची करते. क्षुधा मरणाची त्याच्या पोटी सदैव उसळते. उसे दिसेल त्याला घेते पोटी रच नच रंच नच रंक न राव. असे अचानक येते वादळ मोडून टाकीत गाव. कोण कुठे तो असेल कैसा कुणास असते ठाव.